हा, तर नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ आम्ही काढत आहे की संगीत खुर्ची म्हणून. तर आज आम्ही नवीन हा संगीत खुर्चीचा कार्यक्रम तयार करत आहे. तर त्यासाठी आम्ही पहा तयारी काय काय केली. तयारी म्हणजे श्लोक जो आमची थाली आहे, मी तुम्हाला दाखवतो आता. हा. हे बाय, आमचा आलोक थाळी वाजवणार आहे, श्लोक पण आहे आणि आमच्या खुर्च्या, संगीत खुर्च्या एवढ्या. आता आम्ही हा संगीत खुर्चीचा कार्यक्रम करत आहे. तर आमचे जे खेळाडू आहे ते आता इथं आलेले आहे. अरे, तर हे आमच्या खुर्च्या आहे, चार खुर्च्या आणल्या आहेत आम्ही. आणि आमचे प्लेयर आहे, त्रिशा आहे, आलोक आहे, श्लोक आहे, अजून एक कोण आहे रे तुमचा? झाले हे प्लेयर तयार? ए, तयार आहे ना तुम्ही? हा, पळा. आली, इकडे ये लवकर. तर हे आमचे प्लेयर आहे, त्रिशा आहे, श्लोक आहे, आलोक आहे आणि आलिया आणि जान्हवी. हे पाच प्लेयर झाले आमचे तयार संगीत खुर्चीसाठी. आणि गट्टू वाजवतो थाली, तर ते थाली वाजवून सांगतो. चला मग आता आपण हा कार्यक्रम सुरू करूया. तर वाजव गट्टू, थाली वाजव. फिर आता गोल फिरा. अरे बसा, बसा, बसा. बसा, बसा, बसा. आली, आली आउट यावेळेस. आली, होय बाजूला. हा, हा. आता डबल. एक खुर्ची काढा. अरे, एक खुर्ची काढत असता. हा, एक खुर्ची काढली. हा, पळा. वाजव गट्टू. अरे त्रिशा, त्रिशा.
बंद झालंच नाही आताशी.
<laughs> त्रिशा, त्रिशा आउट झाली. एक खुर्ची काढ त्रिशा. तर मित्रांनो, या कार्यक्रमात खूप मजा येते. आता त्रिशा आउट झालेली आहे. आता हे तिघ जण राहिले, पाहू आता याच्यात कोण आउट होतं. चला. आलोक आउट. हा. श्लोक जितला, श्लोक जितला. डबल लावा खुर्च्या आता, डबल खुर्च्या लावा, डबल खुर्च्या लावा आता. या जर गेमचा विनर आहे श्लोक, श्लोक जिंकलेला आहे. आता दुसरा गेम डबल चालू होत आहे, त्याच्यात पण कोण विजेता आहे. हा, हा, वाजव गटलू, वाजव लवकर, पळा.
अरे, लाईनीत लागा रे लेकराव. हा. जा, पळा पळा लवकर. आ यश हारला. चला, ए खुर्ची काढतो. हा, काढा एक खुर्ची. पळा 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 लवकर. आ. हा. आ. आ. ये. या दुसऱ्या संगीत खुर्चीचा जो विनर आहे तो आमचा यश आहे. यश जिंकलेला आहे. आता डबल शिवराज, शिवराज, शिवराज जिंकला आहे. आता डबल आम्ही संगीत खुर्च्या करतो. आता पाहू कोण जिंकतं तर. चला. हा, तू पण ये. चला. हा, तू पण खेळ मग. अरे. आली, हारली. ए, एक काढा खुर्ची पटकन. एक खुर्ची काढा आता पटकन. लावा, चला. हा, चला. डबल पडले. आ. चला.
आ, त्रिशा जितली. तर हा कार्यक्रम आम्ही इथं खतम करत आहे. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.